तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
वीस मेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आपल्याला भेटायला आलेलो आहे. आपण दोन हजार चौदामध्ये मला आशीर्वाद दिला, दोन हजार एकोणीसमध्ये आशीर्वाद दिला. तुमच्या आशीर्वादात एवढी ताकद होती, मला संरक्षण राज्यमंत्रीपद मिळालं. महाराष्ट्राच्या इतिहासात फक्त तीनच जणांना मिळालं, कैलासवासी यशवंतराव चव्हाण, शरद पवार साहेब आणि तिसरा तुमचा खासदार. तुमचे ऋण मी फेडू शकत नाही, पण उतराई व्हायचा प्रयत्न केला मी. माझा baglan तालुका भाऊ, इथला शेत शेतकरी फार कष्टाळू आहे आणि म्हणून दोन हजार चौदाला मी जेव्हा प्रचार करायचो तेव्हा मला ज्येष्ठ श्रेष्ठ हात पकडायचे, सांगायचे तू काही बाकीचं आणू नको, पण माझ्या शेतापर्यंत पाणी आण. आणि म्हणून ठरवलं की या मतदारसंघातील सिंचनाच्या प्रश्नांना सगळ्यात आधी प्राधान्य द्यायचं. भाऊ, इथले सात कालव्याचे प्रश्न होते, गेल्या चाळीस वर्षापासून प्रलंबित होते, not feasible म्हणून बाजूला ठेवलेले होते. मी जास्त विस्तारात जाणार नाही, गेल्या तीन तासापासून बसलेले आहेत. हरणबारी डावा कालवा असेल, बेचाळीस कोटी रुपये मंजूर केलेत भाऊ. त्याच्यात देवेंद्र भाऊंची फार मदत झाली आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे. तवाडे भामेर पोच कालवा, त्याच्यासाठी एकोणतीस कोटी रुपये आम्ही मंजूर करून आणलेत, त्याचं काम पूर्ण झालं, पाण्याची टेस्टिंगही झाली, आता धरणामध्ये ते पाणी आलेलं आहे. केजर डावा कालवा, केजर चारी क्रमांक आठ केजर चारी क्रमांक आठ वाढीव, सुळे डावा कालवा आणि धुळे तालुका आणि शिंदखेडा तालुक्यासाठी वरदान असलेले आहे, ज्याच्यासाठी जयकुमार भाऊ सातत्याने प्रयत्न करायचे. सुलवाडे जामफळ त्याच्या माध्यमातून धुळे तालुक्यातील शंभर गावां, शिंदखेडा तालुक्यातील शंभर गावांचा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा आणि सिंचनाचा कायमस्वरूपी सुटणार, त्याच्यासाठी अडीच हजार कोटी रुपये दिल्लीतनं घेऊन आलो. पण सगळ्यात महत्त्वाचं या satana शहरासाठी भाऊ एक एक महिना पाणी मिळायचे नाही आमच्या आया बहिणींना. एक एक किलोमीटर जाऊन हंड्यावर डोक्यावर हंडा घेऊन ते पाणी आणायचे. आणि म्हणून त्याच्यासाठी पिण्याच्या पाण्याची योजना या शहराचे नगराध्यक्ष, सगळे नगरसेवक, आमचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते श्रीधर तात्या असतील, साहेबराव तात्या असतील, रमेशदादा असतील, राहुल केदा असतील, सगळ्यांनी सगळ्यांनी पाठपुरावा केला. नगरसेवकांनी, भारतीय जनता पक्षाच्या आणि मित्र पक्षाच्या आणि नगराध्यक्षांनी, या सगळ्यांनी माझ्याकडे पाठपुरावा केला आणि त्याच्यासाठी छप्पन्न कोटी आणलेत पुनर्योजना. आणि त्याच्या माध्यमातून आज satana शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला, नामपूरचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडला. तुमच्या ऋणातनं उतराई होण्यासाठी केलेला हा माझा प्रयत्न. रस्त्यांचे प्रश्न सोडवले, मी विस्तारात जाणार नाही, पण आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, या निवडणुकीद्वारे देशाचं सूत्र कोणाकडे द्यायचे आहे? एका बाजूला एक महापुरुष आहे, युगपुरुष आहे, जगातला सगळ्यात लोकप्रिय नेता म्हणून ख्याती मिळालेली आहे, त्यांना पंतप्रधान करायचं, जो माणूस संपूर्ण देशाला परिवार मानतो, आणि दुसऱ्या बाजूला एक परिवार आहे आणि तो पक्ष फक्त त्या परिवाराची चिंता करणारा पक्ष आहे. मित्रांनो, परिस्थिती फार गंभीर आहे.
भारताचे शत्रू जे बाहेरचे आहेत त्यांना वाटतं मोदींचा पराभव व्हावा, पाकिस्तानला वाटतं मोदींचा पराभव व्हावा, चीनला वाटतं की मोदींचा पराभव व्हावा, कारण हे भारताचे दुश्मन आहेत, यांना भारत कमजोर पाहिजे. परंतु जोपर्यंत नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान आहेत तोपर्यंत यांच्या कुठल्याही गोष्टी यशस्वी होणार नाहीत. मालेगाव मध्ये मधल्या लोकांना वाटतं की नरेंद्र मोदींचा पराभव व्हावा. काय गुन्हा केला नरेंद्र मोदींनी? राम मंदिर बांधलं हा गुन्हा केला. विवादित ढाचा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कारसेवकांनी पाडला हा गुन्हा केला. पाचशे वर्षापूर्वी तिथं आमचं राम मंदिर होतं, मुघलांनी ते राम मंदिर पाडलेलं होतं. आमच्या अस्मितेवर मोठा आघात होता आणि प्रत्येक भारतीयाला वाटत होतं की तिथं राम मंदिर बनावं. काँग्रेसने साठ वर्षात काहीच केलं नाही आणि म्हणून युग पुरुष जन्म जन्माला लागला आणि तिथं बावीस जानेवारीला राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा झाली. तुमच्या आमची सगळ्यांची अस्मिता जपली गेली. काय गुन्हा केला मोदींनी? तीनशे सत्तर कलम हटवलं. काश्मीर भारताचा अविभाज्य भाग आहे, इतर राज्यांसारखाच काश्मीर सुद्धा व्हावं तुमची आमची इच्छा होती, परंतु जे काँग्रेसला जमलं नाही ते मोदींनी केलं. म्हणून मालेगाव मध्ये मधल्या लोकांना मोदी नको आहे. मोदींनी सी ए ए हा कायदा आणला, त्याचा राग मालेगावच्या लोकांना आहे, मालेगाव मध्ये मधल्या लोकांना. काय आहे हा कायदा? एकोणीसशे सत्तेचाळीस ला फाळणी झाली, दोन्हीकडचे लोक मारले गेलेत, मोठ्या प्रमाणात हिंदू लोक मारले गेलेत. पण त्याच्यानंतर तीन चार वर्षानंतर भारताचे पंतप्रधान पंडित नेहरू आणि पाकिस्तानचे पंतप्रधान लियाकत अली खान यांच्या चर्चेत त्यांनी ठरवलं की आता जे झालं ते झालंय, भारतातले अल्पसंख्याक लोकांना तुम्ही संरक्षण द्या आणि पाकिस्तानमध्ये जे अल्पसंख्याक आहेत हिंदू त्याला पाकिस्तानने संरक्षण द्यायचं. पण आज काय परिस्थिती आहे, भारतातल्या अल्पसंख्याक लोकांना भारताने सुरक्षा दिली आणि त्यांचं पर्सेंटेज जे दोन हजार एकोणीसशे सत्तेचाळीस झाली होती त्याच्यापेक्षा दुप्पटच्या तिप्पटच्या पर्सेंटेज आज त्यांचं झालंय. पाकिस्तानमध्ये काय परिस्थिती आहे, एकोणीसशे सत्तेचाळीस साली चोवीस टक्के हिंदू होते पाकिस्तानमध्ये, आज फक्त दोन टक्के झाले. काय झालं अल्पसंख्याकांचं पाकिस्तानमध्ये? हिंदू, शीख, ख्रिश्चन बहुसंख्य एक तर मारले गेले, त्यांच्या आया बहिणींवर बलात्कार झाला, देश सोडून पळून आले. मग अशा लोकांना भारतीय नागरिकत्व द्यायचं की नाही द्यायचं, हा प्रश्न तुमच्या पुढे आहे. आणि तो सी ए ए कायदा मोदींनी आणला, हे मोदींचा गुन्हा आहे आणि तो निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल. कारण मालेगाव मध्यमधल्या लोकांना हे सगळं आवडत नाहीये. मालेगाव मध्यमध्येच काय, संपूर्ण भारतात जिथे जिथं काही या विचाराची मंडळी असतील त्यांना मोदी पंतप्रधान नको आहे. चुकून मोदींचा पराभव झाला तर सगळ्यात जास्त फटाके पाकिस्तानमध्ये फुटतील आणि म्हणून तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. वीस तारखेला तुम्हाला मोदी प्रधानमंत्री पाहिजेत की नको, विचार करा. दोन हजार चौदा पूर्वीची परिस्थिती, आमचा वीरगावचा एक जवान पोलिसांमध्ये भरती होता, मुंबईला बॉम्ब ब्लास्ट झाला आणि आमचा चित्ते शहीद झाला. कोण जबाबदार आहे याला? काँग्रेसच्या राज्यामध्ये आंतरिक सुरक्षा नावाची गोष्ट उरलेली नव्हती. काँग्रेसच्या राज्यामध्ये बाहेरची सुरक्षा राहिलेली नव्हती.
असं एक शहर नव्हतं की जिथं बॉम्ब ब्लास्ट झाला नाही. आणि आज बघा दोन हजार चौदा नंतरची परिस्थिती, या दहा वर्षात कुठेही बॉम्ब ब्लास्ट झाला नाही भारतात. आंतरिक सुरक्षा अतिशय चांगल्या पद्धतीने मोदींच्या राजवटीत झालेली आहे. आज आपले सैन्य दल एकदम बलदंड झालेले आहेत, त्यांना पाहिजे ते पुरवलं गेलं आहे. काँग्रेसच्या राज्यात आपल्याकडे फोर्थ जनरेशन फायटर प्लेन्स नव्हते आणि आज इतक्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपली सुरक्षा तयार झालेली आहे. आज पाकिस्तान हिंमत सुद्धा करू शकत नाही, वाकड्या नजरेने बघू शकत नाही. आज आगळीक केली तर भारताचा पंतप्रधान असा आहे, पाकिस्तान में घुस के जवाब देता है. उरीचा हल्ला झाला, बालाकोटचा हल्ला झाला, जवान शहीद झाले. आक्रोश होता तुमच्या माझ्या मनात, पाकिस्तानला धडा शिकवायला पाहिजे. आणि सक्षम नेतृत्व असलं तर काय होतं, सर्जिकल स्ट्राईक होतं. रात्रीच्या अंधारात सात कमांडोजमध्ये पाठवण्यात आले, अतिरेक्यांचा तळ उद्ध्वस्त केला आणि पहाटे चार पर्यंत सगळे परत आले. आपल्या एकाही जवानाला खरंच झाला नाही. सगळे जग अचंबित झाले की भारताने ही क्षमता केव्हा मिळवली. बालाकोटचा स्ट्राईक आठवा, आपले जवान शहीद झाले. बदला घेण्यासाठी मोदींनी चोवीस विमानं पाकिस्तानमध्ये पाठवली, बारा विमानं बॉम्बार्डिंगसाठी, बारा विमानं त्यांना कव्हर करण्यासाठी. पाकिस्तान बघत राहिले, काही करू शकित शकले नाही, एक साधा रिॲक्शन सुद्धा देऊ शकले नाही. आणि सगळं जग विचार करायला लागलं की भारताने ही क्षमता केव्हा मिळवली. मोदींचं नेतृत्व होतं म्हणून ही क्षमता झाली. आज आपली आंतरिक सुरक्षा आणि बाहेरची सुरक्षा इतकी वाढलेली आहे. चीनने आगळीक करायचा प्रयत्न केला, डोकलाममध्ये घुसायचा प्रयत्न केला. जेव्हा आपलं सैन्य पुढे ठाकलं, तीन महिने थांबलं आणि चीनने माघार घेतली. चीन म्हणाले हा एकोणीसशे बासष्टचा भारत नाही आहे नेहरूंच्या नेतृत्वातला, हा दोन हजार चोवीसचा भारत आहे मोदींच्या नेतृत्वातला. आणि म्हणून मित्रांनो, या देशाला आर्थिक महाशक्ती बनवायची असेल, या देशाला जर कधी प्रगतीपथावर आणायचे असेल, या देशाला विश्वगुरु बनवायचे असेल तर आपल्याला मोदींशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आपण सगळेजण संकल्प करूया, मोदींना प्रधानमंत्री करूया. वीस तारखेला एक पवित्र काम आहे. जर कधी मालेगाव मध्यमधले लोक एकत्र येऊन शंभर टक्के मतदान करायचा संकल्प करू शकतात, मग आपण सटाण्याच्या लोकांनी, baglan च्या लोकांनी, धुळे लोकसभाच्या मतदारसंघांनी मतदानाचा टक्का का नाही वाढवायचा? जास्तीत जास्त लोकांनी मतदान केंद्रावर पोहोचायचंय. त्या मतदान मशीनवर तीन नंबरचं तुमच्या उमेदवाराचं नाव असेल, भामरे सुभाष रामराव, आणि तिथं कमळचं फूल असलेलं चिन्ह असेल, ते बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडा असे नम्र विनंती करतो. आणि आपलंही मतदान किमान सत्तर ऐंशी टक्के व्हायला पाहिजे असा संकल्प करूया, अशी नम्र विनंती करून माझे दोन शब्द संपवतो आणि थांबतो. आणि अठरा तारखेला योगी साहेब मालेगावला येत आहेत, त्यांची जाहीर सभा आहे सकाळी नऊ साडेनऊ वाजता. मोठ्या संख्येने योगी साहेबांची सभेला या अशी नम्र विनंती करतो.
I न्यूज.